बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दिवाळीचं औचित्य साधून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्वतः व्यवसाय करणाऱ्या आत्मनिर्भर उद्योजकांना एका छताखाली एकत्र करून त्यांच्या व्यवसायाला आणखी बळ देण्यासाठी नर्मदा आई महिला औद्योगिक सहकारी संस्थेच्या वतीनं कुडाळच्या महालक्ष्मी हॉल इथे आम्ही आत्मनिर्भर महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
हार्दिक शुभेच्छा देते. त्यामुळे सगळ्यांनी आपला म्हणजे आता पण तुम्ही स्टॉल हे एवढे आहेत असं म्हणताय, आज 40-42 स्टॉल आहे, पण आणखी प्रगती होऊन आणखी स्टॉल होऊ दे, दोन्ही हॉल फुल होऊ दे, अशा मी तुम्हाला शुभेच्छा देते.
संस्थेसाठी. आणि आज मला पण खूप छान वाटतंय. मी पहिल्या वेळेस आले होते तेव्हाचे पण काही उद्योजक आहेत, नवीन व्यवसाय आहेत आणि ते आहेत. त्याचबरोबर आता काही काही नवीन उद्योजक पण आता इथे बघायला मिळत आहेत. तर हीच काहीतरी म्हणायला खासियत आहे की आता ताई जसं म्हणाले की नववं हे एक्झिबिशन आहे, तर या नवव्या एक्झिबिशनमध्ये तेच तेच नाही आहे, तर काहीतरी नवीन नवीन बघायला मिळत आहे. तर आणखीन आता अपेक्षा पण वाढल्या. नक्कीच नर्मदा आई संस्थेच्या मार्फत यानंतरही पुढे अनेक एक्झिबिशन भरू देत आणि तुमच्यासारखे नवीन नवीन उद्योजक आमच्यापर्यंत पोहोचू देत आणि तुम्हाला प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्यासाठी ताई आणि त्यांची संस्था नेहमीच कार्य करत असणार आहेत. जसं की त्यांनी मगाशी सांगितलं की तुम्हाला सगळ्यांना त्यांना मुंबईला पण घेऊन जायचं आहे, तर असे छान छान उपक्रम करत राहो आणि आपल्या इकडच्या सगळ्या नवीन उद्योजकांना, नवीन छोट्या छोट्या व्यावसायिकांना ताईंच्या माध्यमातून आणि या नर्मदा आई संस्थेच्या माध्यमातून असेच प्लॅटफॉर्म, भरपूर प्लॅटफॉर्म मिळत जाओ आणि तुमचा बिझनेस पण खूप छान ग्रो हो, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ग्रो होऊ देत. हीच शुभेच्छा.
या कार्यक्रमाला विशेषतः आपण ज्यांना बोलवलं आहे त्या दोघीही म्हणजे रुचा जरी लहान असली तरी दोघीही माझ्या मैत्रिणी आहेत. आणि आपल्या संस्थेचा नेहमी उद्देश असतो की एकदा आम्ही कोणी आपण राजकीय फॅकल्टी बोलवतो आणि एकदा आपल्यामधूनच पुढे जाणाऱ्या किंवा मोठ्या होणाऱ्या ज्या आपल्या महिला भगिनी आहेत त्यांना आपण आपल्याकडे बोलवतो की त्यांच्यामधनं इतरांनी प्रेरणा घ्यावी. तर आजच्या कार्यक्रमाला मान्यवर म्हणून लाभलेल्या आपल्या सगळ्यांच्या परिचित असलेल्या आणि भेरा चित्रपटामुळे ज्यांना चित्रपटाच्या कामामुळे ज्यांना महाराष्ट्र राज्याचा पुरस्कार उत्कृष्ट अभिनेत्रीचा मिळाला आहे ती आमची मैत्रीण श्रद्धा कानोलकर. त्याचप्रमाणे आपल्या कुडाळचीच एक तरुणी जी आमच्यासोबत कायम असते आणि मीच तिला बहुतेक 2 वर्षापूर्वी विचारलेलं, म्हणजे तिचं रील्स किंवा नाटकात ती काम करते म्हणून, की श्रद्धा तू अँकरिंग करशील का? तर ती म्हणाली ताई मी नाही करत ग कधी. पण आम्ही एक कार्यक्रम घेतलेला मंगळागौरीचा आणि महिलांच्या कार्यक्रमात मग पुरुषांनी का बरं अँकरिंग करावं हे छोटंसं मला वाटलं, तेव्हा मनात आलं, म्हणून तिला विचारलं, नाही मी कधी केलं नाही, तू कर, मी तुझ्यासोबत आहे असं तिला सांगितलं. ती माझी छोटीशी मैत्रीण रुचिता शिर्के आज आपल्यासोबत आहे. खरंच अभिमान वाटतो की आपल्यातलं कोणीतरी एका चांगल्या यशापर्यंत पोहोचतं आणि ते आपल्यासोबत इथे तुमच्या आमच्यासोबत आमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा द्यायला किंवा आमच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करायला आम्हाला मिळाले. खरंच मी तुमच्या दोघींचंही मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर आमच्या नेहमीच सोबत असणाऱ्या आमच्या संस्थेचे
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.